शिक्षण प्रसारक मंडळ चिखलीद्वारा संचलित डोणगाव येथील मदन वामन पातुरकर विद्यालय आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाची वार्षिक आढावा बैठक दिनांक सात मे रोजी पार पडली.
यावेळी सर्व प्रथम मान्यवरांच्या हस्ते सरस्वतीचं आणि स्वर्गीय मदनसा वामनसा पातुरकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी विद्यालयाच्या वतीनं मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. संस्थेचे सचिव प्रेमराजजी भाला यांच्या हस्ते वार्षिक आढावा पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य रमेश जाधव यांनी केलं. यावर्षी विद्यालयानं राबवलेल्या विविध कार्यक्रमांची माहिती सादर केली. विद्यालयाच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास, शैक्षणिक गुणवत्ता पूर्ण विकास विद्यार्थ्यांचा कसा साध्य करता येईल याकरता विद्यालयाच्या वतीनं विशेष लक्ष देऊन आपल्या कार्याचा कसा ठसा उमटवता येईल, आपण राबवत असलेल्या उपक्रमाची माझी शाळा सुंदर शाळा या महत्त्वाकांक्षी अभियानाअंतर्गत शाळेला मिळालेल्या केंद्रातून क्रमांक प्राप्त झाला असून याची माहिती त्यांनी सांगितली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक सदैवरावजी सुरडकर हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून सचिव प्रेमराजजी भाला हे होते. त्यांनी सुद्धा मोलाचं मार्गदर्शन आणि सूचना केल्या. यावेळी वार्षिक आढावा बैठकीला संचालक गोपालजी बोराणे, स्थानिक सल्लागार समितीचे सदस्य जयेशजी पातुरकर, डॉक्टर शालिग्रामजी अवचार, नागेशजी राजबिंडे, राजकुमारजी सारडा, हरिभक्तपरायण हनुमानजी महाराज काळे, रामेश्वरजी मोरे, दत्तात्रय गायकवाड, निरीक्षण समितीचे अध्यक्ष सुभाषजी फटिंग, शंकरराव भालेराव, जगन्नाथजी वानखेडे तसंच विद्यालयाचे माजी प्राचार्य राजेंद्रजी उमाळे, कार्यालयीन प्रमुख मंगेशजी तांबट हे उपस्थित होते. सदर बैठकीमध्ये शिक्षण प्रतिनिधी मंडळाचे सन्माननीय सचिव श्री प्रेमराजजी भाला यांनी शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असणारे नाविन्यपूर्ण उपक्रम, जयंती, पुण्यतिथी, सांस्कृतिक कार्यक्रम, विविध शिष्यवृत्ती योजना आणि शैक्षणिक सहल यांचा सखोल आढावा घेऊन मार्गदर्शन केलं. या प्रसंगी स्थानिक सल्लागार समितीचे सदस्य जयेशजी पातुरकर यांनी सर्व शिक्षक बंधू भगिनी अथक परिश्रम करून विद्यार्थ्यांना घडवित आहेतच, असंच कर्तव्य पार पाडून फक्त संख्यात्मक वाढ न करता गुणात्मक वाढ करून सर्वांनी शाळेचं नावलौकिक वाढवावं असं आवाहन केलं. कार्यक्रमाचं संचालन संजय गवले सर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन शिक्षक प्रतिनिधी अरुण मुग्गल सर यांनी केलं. या प्रसंगी सर्व शिक्षक, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
विद्यार्थ्यांना संस्कारक्षम व गुणवत्तापूर्वक शिक्षण मिळावं यासाठी शिक्षण प्रसारक मंडळ चिखलीद्वारा संचालित मदन वामन पातुरकर विद्यालय डोणगाव हे सदैव अग्रेसर असते. एक उपक्रमशील विद्यालय म्हणून प्रसिद्ध आहे. त्यासाठी विद्यार्थी हिताचे विविध उपक्रम आमच्या विद्यालयात राबवले जातात आणि त्यांचा आज आढावा बैठकीद्वारे सर्व शिक्षकांनी जे उपक्रम केले त्यांचा आढावा घेण्यात आला. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शालेय अभ्यासक्रमाबरोबरच सहशालेय उपक्रम क्रीडा स्पर्धा, जयंती, पुण्यतिथी, सांस्कृतिक कार्यक्रम, विविध शिष्यवृत्ती परीक्षा यांची तयारी करून घेतली जाते. यासाठी आम्हाला शिक्षण प्रसारक मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष रामकृष्णदादा सेटे, सन्माननीय सचिव प्रेमराजजी भाला व इतर सर्व संचालक मंडळ तसेच आमच्या विद्यालयाचे पालक संचालक माननीय श्री गोपालजी बोरासर यांचं व स्थानिक सल्लागार समितीचे सर्व सन्माननीय सदस्य यांचे सदैव मार्गदर्शन मिळत असते. त्यामुळेच आम्ही हे सर्व कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडत असतो आणि विद्यार्थ्याच्या संस्कारक्षम मनावर चांगले संस्कार त्या ठिकाणी रुजवत असतो. म्हणूनच यावर्षी MAHARASHTRA शासनाने जो मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा असा उपक्रम राबविला होता, त्या उपक्रमामध्ये आमच्या विद्यालयाचा डोणगाव केंद्रामधून प्रथम क्रमांक आलेला आहे. याचे सर्व श्रेय माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी आणि आमचे जे विद्यार्थी आहेत यांना सर्वांना जातो, कारण त्या विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक ऊर्जा भरण्याचं काम आमच्या या सर्व शिक्षक बंधू भगिनींनी केले आहे.
प्रतिनिधी गजानन नरवाडे, मेहकर, जिल्हा Buldhana, N T V news Marathi.